गोंदियाचा आठ हजार शेतकऱ्यांचे रब्बीचे सत्याहत्तर कोटी रुपयाचे चुकारे लवकर द्या. गोंदियातील शेतकऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडू नये, इंजिनियर राजीव ठकरेले. अर्धा पावसाळा ओलांडून गेला असून सुद्धा गोंदियाचे आठ हजार शेतकऱ्यांचे सत्याहत्तर कोटी रुपयाचे रब्बीच्या धानाचे चुकारे आतापर्यंत प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांची शेतीचे कामे हाताला आले आहेत. त्यांना शेती कामासाठी पैशाची गरज आहे. शेतकऱ्यांचे सत्याहत्तर कोटी रुपयाचा चुकारा प्रलंबित असून शेतकरी पैशासाठी सावकारांचा दारोदारी फिरत आहे. शासनाच्या योजना अजूनही शेतकऱ्यांना सावकारांच्या दारी जाण्यास मजबूर व्हावा लागत आहे. अन्नदाता शेतकरी व त्यांच्या कुटुंबासाठी खूप दुर्भाग्यपूर्ण आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना आपल्या पैशासाठी नेहमी निवेदने व आंदोलन करावा लागतो. शेतकऱ्यांचा आत्महत्या वाढत चालली आहे. महाराष्ट्र सरकार निवडणुकीला बघून नवीन नवीन योजना योजनेची घोषणा करीत आहे आणि मन मोकळेपणे पैसेही देत आहे, परंतु शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करण्यासाठी सोडून दिलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे नाही दिले तर लवकरच रस्त्यावर उतरतील, याची सर्वस्व जबाबदारी शासन प्रशासनाची राहील. निवेदन देताना शेतकऱ्यांचे प्रतिनिधी कृषी उत्पन्न बाजार समिती गोंदियाचे संचालक इंजिनियर राजीव ठकरेले, बहुजन अधिकारी मंचाचे विलास राऊत, आधुनिक शेतकरी व शेतकरी नेते नागरत्न बनसोड, शेतकरी नेते सिद्धार्थ गणवीर, शेतकरी नरेश ठकरेले, छत्रपती नागपुरे, मनोज बिजेवार, शुभम लेंडे सह अनेको शेतकरी उपस्थित होते. निवेदन देताना जिल्हा पणन अधिकारी यांनी पंधरा जुलैपर्यंत पैसे वाटप करू असे आश्वासन दिले आहे.